जय मल्हार मित्रांनो, कशा सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत असेल, श्री खंडोबाची 8 प्रमुख ठिकाणं आहेत. त्यापैकी एका ठिकाणाची यात्रा नुकतीच संपन्न झालेली आहे. ते ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग हे ठिकाण. तर या ठिकाणाचं महत्त्व असं आहे की या ठिकाणी या दिवसामध्ये म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला श्री खंडोबा आणि बानाई यांचा विवाह झाला होता आणि तो जो विवाह आहे तो विवाह नळदुर्ग येथे संपन्न झाला होता. तर या ठिकाणाबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना तो पाहायचा आहे, वरती आय बटनवरती लिंक दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता हे सगळं सांगण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की ही जी 8 प्रमुख ठिकाणं आहेत, या 8 प्रमुख ठिकाणांना बऱ्याच भाविकांना मनात असताना सुद्धा भेट देणं पॉसिबल होत नाही. जसं की ज्येष्ठ नागरिक आहेत समजा, किंवा बरेच असे विकलांग भाविक आहेत समजा, ज्यांना या ठिकाणाला भेट देणं पॉसिबल होत नाही, कारण बरेच दूरदूरवर ही मंदिर आहेत. तर या भाविकांसाठी वेगवेगळ्या ट्रस्टमार्फत आणि सेवाभावी संस्थेमार्फत बरीच अशी श्री खंडोबाची मंदिरे उभारण्यात आलेली आहेत. त्यापैकी एका मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. तर हे जे मंदिर आहे हे मंदिर पुण्यातील सारसबाग येथे आहे. तर या मंदिराबद्दल थोडंसं सांगतो. हे जे मंदिर आहे हे मंदिर kade pathar ट्रस्टमार्फत उभं केलेलं आहे. आणि या मंदिराबद्दल असंही सांगितलं जातं की ज्यावेळेला हे मंदिर उभारण्याची विचारधारणा झाली त्यावेळेला श्री खंडोबा घोड्यावरून इथे आल्याचा एक दृष्टांत येथील पुजाऱ्यांना झाला आणि ते या मंदिरामध्येच ते गुप्त झाले. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे मंदिर पाहूया. तर मित्रांनो, त्या मंदिराकडे निघण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण या चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, वेळ न घालवता त्या मंदिराला भेट देऊया.
तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय मांजरीवरून पुण्यातील सारसबाग येथे असणाऱ्या श्री खंडोबा मंदिराकडे. तर हे जे अंतर आहे हे अंतर 16 ते 17 किलोमीटरचं आहे. तर फायनली आपण या मंदिरासमोर पोहोचलेलो आहे. तर हा रस्ता आपल्याला दिसतो, हा रस्ता. तर या रस्त्याने थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला या टेकडीवरचं पार्वतीचं मंदिर दिसतं. झूम केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल. आणि या मंदिराच्या जवळच या ठिकाणी उजव्या बाजूला या ठिकाणी महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर या ठिकाणी स्मृती ग्रंथालय आहे. विनायक दामोदर सावरकर यांचा या ठिकाणी पुतळा देखील आहे. जाळे असल्यामुळे स्पष्ट आपल्याला दिसणार नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा या ठिकाणी पुतळा आहे.
आणि यांच्याच बाजूला हे श्री खंडोबाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर बघू शकता, हे आहे श्री खंडोबा मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. वरती हा तुम्हाला नाव दिसत असेल, श्री खंडोबा मंदिर सारसबाग. वरती श्री खंडोबाची मूर्ती देखील आपल्याला दिसते. एका बाजूला दत्ताची आणि एका बाजूला तुळजाभवानी देवीची मूर्ती दिसते. या ठिकाणी या प्रवेशद्वाराच्या एका बाजूला हे असे रक्षक उभे आहेत. अतिशय सुंदर अशी रचना या प्रवेशद्वाराची आहे. कार्तिकला काहीतरी बोलायचं आहे. चला मग आता आपण कार्तिकच्या मागे मागे जाऊया. तर आता आपण आलो या मंदिराच्या प्रांगणामध्ये. या ठिकाणी आल्यानंतर हे गोमुख आपल्याला दिसतं आणि याच प्रांगणामध्ये बऱ्याच अशा छोट्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. तर या ठिकाणी देखील एक मूर्ती आहे. ते त्या ठिकाणी लिहिलं आहे, श्री यशवंतराव महाराज, कृपया स्त्रियांनी लांबून दर्शन घ्यावे. याच प्रांगणामध्ये आणखीन एक छोटंसं मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेर छोटीशी नंदी महाराजांची मूर्ती दिसते. तर हे जे छोटंसं मंदिर आहे हे श्री हेगडे प्रधानांचं मंदिर आहे. तर या ठिकाणी श्री हेगडे प्रधानांची मूर्ती आहे. या ठिकाणी एक शिवलिंग देखील आहे. तर याचं दर्शन घेऊन आपण बाहेर आलो. तर या मंदिराची रचना तुम्ही बघू शकता. श्री खंडोबा म्हणलं की भंडाऱ्याची उधळण ही होत असते आणि जिकडे तिकडे आपल्याला सगळा परिसर पिवळसर दिसतो. तर या मंदिराचा कलर देखील अतिशय पिवळा देण्यात आलेला आहे. तर आता आपण जाऊया पायऱ्या चढून वरती. आता आपण आलोय या मंदिराच्या सभामंडपामध्ये. या सभामंडपामध्ये आल्यानंतर तुम्ही या मंदिराची रचना बघू शकता. हे जे मंदिर आहे हे मंदिर कडेपठार ट्रस्टमार्फत चालवलं जातं. असं म्हटलं जातं की ज्यावेळेला हे मंदिर बांधण्याची विचारधारणा सुरू झाली त्यावेळेला येथील जे पुजारी आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये श्री खंडोबा येथे घोड्यावर आल्याचा एक दृष्टांत त्यांना झाला आणि ते याच मंदिरामध्ये नंतर गुप्त झाले. आणि ज्या ठिकाणी ते गुप्त झाले त्या ठिकाणी शिवलिंग देखील आहे.
तर आता तुम्ही मानाचं जे अश्व आहे श्री खंडोबा ते आत्ता आपण पाहिलं. तर या ठिकाणी श्री खंडोबाची मूर्ती आहे आणि याच सभामंडपामध्ये या ठिकाणी श्री हनुमानाची मूर्ती देखील दिसते. या ठिकाणी ही दीपमाळ आपल्याला दिसते. या ठिकाणी ही नंदी महाराजाची मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. काळा पाषाणातील ही नंदी महाराजाची मूर्ती आहे. या ठिकाणी कासवाची मूर्ती आहे. तर आता आपण आलो या गाभाऱ्याच्या समोर. तर बघू शकता याची रचना कशा प्रकारे केलेली आहे. वरती श्री गणेशाची मूर्ती आहे उंबऱ्यावरती आणि गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराजवळच श्री खंडेरायाची मूर्ती आपल्याला दिसते. आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता बऱ्याच देवदेवतांच्या मूर्ती आहेत. अतिशय प्रसन्न अशी ही श्री खंडेरायाची मूर्ती आपल्याला दिसते. श्री खंडेरायाच्या दोन्ही बाजूस म्हाळसाई आणि बाणाई या दोन देवतांच्या मूर्त्या आहेत आणि या ठिकाणी शिवलिंग आहे. ज्यावेळेला श्री खंडेरायाचं मंदिर या ठिकाणी प्रस्थापित करण्याची विचारधारणा झाली, श्री खंडेरायाची मूर्ती प्रस्थापित करण्याआधी या ठिकाणी एक मोठा यागयज्ञ या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर ही मूर्ती प्रस्थापित करण्यात आली. तर दर्शन घेऊन आता आपण थोडंसं बाहेर आलेलो आहेत. तर याच सभामंडपामध्ये या ठिकाणी बऱ्याच देवदेवतांच्या मूर्ती आहेत. तर या ठिकाणी श्री दत्ताची मूर्ती आहे. साईडला श्री स्वामी समर्थांची प्रतिमा आपल्याला दिसते. यांच्याच बाजूला या ठिकाणी देवीची मूर्ती आहे. तर ही जी मूर्ती आहे तुळजाभवानी देवीची मूर्ती आहे. आणि याच देवदेवतांच्या मूर्त्यांजवळ या ठिकाणी श्री पंचलिंग मंदिर आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता श्री खंडोबाच्या प्रतिमेसमोर पाच लिंग आपल्याला दिसतात. तर यांनाच पंचलिंग मंदिर असं म्हटलं जातं.
यांचं दर्शन घेऊन आम्ही प्रदक्षिणा करण्यासाठी निघालो. तर या ठिकाणी हे बंद प्रवेशद्वार आम्हाला दिसलं. तर या ठिकाणी गुप्तलिंग आहे. महाशिवरात्रीच्या वेळेस हे ओपन केलं जातं असं म्हटलं. माहितीनुसार ज्यावेळेला येथील पुजाऱ्यांच्या स्वप्नामध्ये श्री खंडेरायाचा दृष्टांत झाला त्यावेळेला याच ठिकाणी ते गुप्त झाले, त्यामुळे त्या ठिकाणी ते शिवलिंग आहे. महाशिवरात्रीच्या वेळेस ते ओपन केलं जातं आणि त्यावेळेला आपलं त्यांचं दर्शन होऊन जातं. तर याच परिसरामध्ये हे अश्व आपल्याला दिसतं आणि श्री खंडोबाची मोठी प्रतिमा आपल्याला या ठिकाणी दिसते. तर याच सभामंडपामध्ये या ठिकाणी श्री खंडेरायाच्या हातातील हे आयुध आपल्याला दिसतं. तर अतिशय सुरक्षित असं हे आयुध या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर ज्या भाविकांना श्री खंडेरायाच्या प्रमुख ठिकाणांना भेट देणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी अतिशय सुंदर आणि भव्य असं हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तर अवश्य या ठिकाणी येऊन आपण भेट द्यावी. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.